बातमी आहे ती विधान परिषद निवडणुकीची नाशिक शिक्षक मतदारसंघातून. या मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवेंचा मार्ग कठीण झालाय. त्याचं झालंय असं की आज सकाळपासून ठाकरे गटाचे आणि मूळचे कोपरगावचे विधान परिषद आमदार नरेंद्र दराडे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधान परिषदेचेच आमदार आशुतोष काळे शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्या बूथवर बघायला मिळाले. त्यामुळे आता या अजब युतीची चर्चा नाशिक शिक्षक मतदारसंघात रंगली आहे. विशेष म्हणजे किशोर दराडे आणि नरेंद्र दराडे हे दोघं भाऊ आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून नरेंद्र दराडे गायब असल्याची चर्चा संपूर्ण नाशिक मतदारसंघात होती आणि आज हे दोघंही या शिंदे गटाच्या बूथवर दिसल्यामुळे मोठी चर्चा सुरू झाली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात ही अजब युती पाहायला मिळाली. किशोर दराडे हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि आज मतदान पार पडतंय आणि त्यांच्याच बूथवर मविआचे आमदार आणि किशोर दराडे यांचे भाऊ नरेंद्र दराडे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे हे किशोर दराडेंच्या बूथवर पाहायला मिळाले. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, नेमकं नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये चाललंय काय? कारण ही अजब युती अनेकांच्या भुवया उंचावून गेलेली आहे. किशोर दराडेंचे भाऊ असले तरी नरेंद्र दराडे हे मविआचे आमदार आहेत, आशुतोष काळे देखील अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि महेंद्र भावसारांऐवजी ते किशोर दराडेंच्या बूथवर दिसलेत. नेमकं काय घडतंय?
हेमाली, आपण जर बघितलं तर किशोर दराडे यांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली होती तेव्हा ते शिंदे गटाकडून त्यांना उमेदवारी ही मिळाली होती. आपण जर बघितलं तर गेल्या वेळी ठाकरे गटाने त्यांना पाठिंबा दिला होता, मात्र यंदा शिंदे गटाकडून त्यांना उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांचेच भाऊ जे सध्या ठाकरे गटामध्ये आहेत आणि विधान परिषदेचे आमदार आहेत नरेंद्र दराडे यांची भूमिका काय याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष होतं. आपण जर बघितलं तर किशोर दराडे यांची उमेदवारी घोषित झाल्यापासूनच नरेंद्र दराडे हे not reachable होते, कोणाच्याही संपर्कात ते नव्हते, कुठेही प्रचारात म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संदीप गुळवे त्यांच्याही प्रचारात ते दिसले नव्हते, यासोबतच किशोर दराडेंच्या देखील प्रचारात ते दिसले नव्हते. मात्र असं असतानाच आज चक्क कोपरगावमध्ये मतदान केंद्राबाहेरच किशोर दराडे जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्या बूथमध्येच नरेंद्र दराडे हे बसले होते.
हम्म
विशेष गोष्ट म्हणजे अजित पवार गटाचे महेंद्र भावसार हे शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये उमेदवार असताना देखील अजित पवार गटाचेच कोपरगावचे आमदार आशुतोष काळे हे देखील त्याच बूथमध्ये नरेंद्र दराडे यांच्या अगदी शेजारी बसलेले होते.
हम्म
जेव्हा आपण हे सर्व बघितलं आपल्या कॅमेऱ्यामध्ये हे सर्व दृश्य टिपण्यासाठी गेलो असता आशुतोष काळे हे तिथून निघून गेले तर नरेंद्र दराडे यांनी म्हटले की मी संदीप गुळवे जे आमचे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे त्यांच्याच प्रचारासाठी इथे आलेलो होतो, मात्र किशोर दराडे माझा भाऊ आहे, माझ्या कार्यकर्त्यांनी मला बोलवलं त्यामुळे मी इथे आलो असं त्यांनी उत्तर दिलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे खरं तर ही अजब महायुती खरं तर बघायला मिळालेली आहे.
हम्म
कुठेतरी विधान परिषद असो तर विधानसभेची ही रंगीत तालीम आहे असं म्हटलं जात असतानाच ही युती बघायला मिळाली.
हम्म हम्म
खरं तर या संपूर्ण प्रक्रियेवरती महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत संदीप गुळवे त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात. माझ्यासोबत संदीप गुळवेच आहेत.
हम्म
संदीपजी, हा अजब प्रकार आज बघायला मिळाला आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
मी तर काय तिथे नव्हतो, मीडियाच्या माध्यमातूनच मला हे दिसलं आहे. आणि नरेंद्र दराडे त्यांच्या बूथमध्ये असतील आणि ते काय करत होते हे मला माहीत नाही, परंतु ते त्यांचं बंधुप्रेम असू शकतं, त्याच्यामुळे ते तिथे असतील.
बरं, पण तुमच्या प्रचारात पण दिसले नाही नरेंद्र दराडे, तुमचे महाविकास आघाडीचेच आमदार असतील.
माझ्या प्रचाराच्या दरम्यान त्यांच्याकडे निरोप असा होता की त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून ते घरी आराम करतायत असं त्यांनी मला सांगितलं होतं.
बरं, याबाबत तुम्ही काय पक्षश्रेष्ठींशी काय बोलणार?
आता इलेक्शन्स करणं जास्ती महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे कोण काय करते याच्याकडे दुर्लक्ष करून मी माझं इलेक्शन्स केलं आणि ते व्यवस्थितरित्या उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने, पवार साहेबांच्या आशीर्वादाने, थोरात साहेबांच्या आशीर्वादाने हे इलेक्शन्स आम्ही चांगल्या पद्धतीने रन केलं आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला विजय मिळेल याची मला खात्री आहे.
तुम्हाला काय फटका बसेल यामुळे असं वाटतंय कुठे?
फटका बसण्याचं काही कारण नाही आहे, कारण की प्रतिस्पर्धी उमेदवार हे दराडे होते आणि दराडेंनी त्यांचं काम केलं, त्याच्यामुळे ते गृहीत धरूनच आम्ही काम केलेलं आहे.
काय कितपत आव्हान वाटतंय? आता जवळपास संपलीच आहेत, 6 वाजत आलेले आहेत. काय प्रतिसाद कसा भेटला, काय वाटतंय?
शिक्षक बांधवांनी अतिशय चांगला प्रतिसाद मला दिलेला आहे. पूर्ण 54च्या 54 तालुक्यांमधनं मला रिपोर्ट्स अतिशय पॉझिटिव्ह मिळत आहेत. तर होप सो 1 तारखेला नक्कीच आम्ही विजयी होऊ.
आपण बघत आहोत हेमाली की विजय जो आहे तो माझाच निश्चित आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच नरेंद्र दराडेंचा हा जो प्रकार बघायला मिळाला आहे, किशोर दराडेंच्या बूथमध्ये होते, याबाबत मला कुठलीही कल्पना नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र एकंदरीतच या संपूर्ण घटनेमुळे अनेक प्रश्न खरं तर उपस्थित होत आहेत. आता नरेंद्र दराडेंनी खरं तर किशोर दराडे यांचं काम केलं का, त्यांचा प्रचार केला का? यासोबतच आशुतोष काळे यांनी आपल्या अजित पवार गटाच्या उमेदवाराच्या बूथमध्ये न बसता किशोर दराडेंच्या ते बूथमध्ये होते, त्यामुळे कुठेतरी आता अजित पवार गटाचीच किशोर दराडे यांना साथ देखील आहेत का? महायुती ही फक्त हे उमेदवार हे दाखवण्यासाठी झाले का, मात्र कुठेतरी गुप्त एकमेकांना पाठिंबा देखील देण्यात आले का, छुपा पाठिंबा होता का, असे देखील अनेक चर्चा यामुळे खरं तर रंगलेल्या आहेत. आता पक्षश्रेष्ठी नक्की यावर काय भूमिका घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
नक्की
हेमाली.
नक्की, धन्यवाद प्रांजल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल आणि या सगळ्या चर्चेबद्दल.